ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण प्रत्येक ठिकाणी होत असते. अशा श्री स्वामी समर्थ कृपांकित सज्जनांचा तृतीय स्नेह मेळावा श्री स्वामी कृपानुभूती हा सोहळा छत्रपती श्री शिवाजी महाराज नाट्य मंदिर सभागृह दादर पश्चिम येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अक्कलकोटचे राजे श्रीमंत मालोजी राजे, श्री गोपाळ बुवा, श्री बाळप्पा, श्रीमती सुंदराबाई आणि श्री स्वामी सूत अशा महान विभूतींचे वंशज या सोहळ्यामध्ये उपस्थित होते. अशाच या सोहळ्यामध्ये आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाला आमंत्रित करण्यात आले होते आणि त्याचबरोबर आपल्या मठाला श्री स्वामी कृपांकित म्हणून गौरवण्यातही आले.
महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या व अष्टविनायकातील लेण्याद्री देवस्थानपासून 5 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या कर्दळीवन प्रेरित मठाची स्थापना त्यांच्याकडून 21 एप्रिल 2015 रोजी झाली. कर्दळीवनातील महंत श्री कृष्णानंद स्वामीजी यांच्या शुभ हस्ते हा मठ स्थापन झाला. या मठाला वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज कर्दळीवन प्रेरित मठ म्हणून ओळखलं जातं. आश्चर्याची बाब म्हणजे या मठाची निर्मिती करताना कोणतीही लोकवर्गणी स्वीकारली गेली नाहीये. ना देणगी स्वरूपात ना वस्तू स्वरूपात. हा मठ फक्त एका स्वामी भक्ताकडून स्वामींनी करून घेतला.
त्याचबरोबर आपल्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या 1008 कोटी नामजप संकल्पाची दखल घेत अभिषेकदादा निकम व धनश्रीताई यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
तर आपण आता स्वामी महाराजांच्या नामस्मरणात सगळ्यांनी निरोप घेणार आहे.
बरं, आपण आता नामस्मरण घेत आहोत. एकच विनंती, नामस्मरण घेताना सर्वांनी डोळे बंद करून आपण ओम श्री स्वामी समर्थ याचं एक माळ आपण जप करत आहोत. ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
समर्थ महाराज की जय. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री
स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
ओम श्री
स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
या
ओम श्री स्वामी समर्थ.
आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.